अं, ही काय ही काय
ही दहीहंडी आहे, हे लहान मोठी अर्धा लिटर दही लावायसाठी.
अं, दही लावायसाठी ते या पाण्याची बॉटल आपण मातीमध्ये.
पाण्याच्या बॉटल मातीमध्ये आहेत.
अं, ही गुल्लक लहान पोरांना, ही धुपाचं
हां, गुल्लक फुल धुपाचं आहे, फुलदाणी आहे.
फुलदाणी. हम्म.
आणि परत नाही ही कढई आहे हंडेलची, झाकणाची.
हां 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 हां
ही साधी हांडीमध्ये येते, हांडीमध्ये आणि कुकरमध्ये येतो.
हंडीमध्ये ते. आता ही जे आपण कुकर गत आहे
हा कुकर सेम कुकर पण मातीमध्ये, मातीमध्ये कुकर आहे.
मातीमध्ये ना. हां, ह्याची काय किंमत सांगितली?
त्याची कुकरची तेराशे रुपये किंमत आहे, तेराशे रुपये.
तेराशे रुपये. बरं. आता समजा हे सांगा, मातीचं ही वस्तू वापरायचं काय फायदा काय असते तर?
फायदा म्हणजे तुम्हाला जीवनसत्व जास्त प्रमाणात मिळतं ह्याच्यात, मरत काय नाही.
हां हां
जसं ॲल्युमिनियममध्ये तुम्ही जरी बनवलं त्याच्यात तुम्हाला वीस ते तीस टक्केच गावणार.
हम्म, हम्म. हां
स्टीलमध्ये बनवलं तर चाळीस चाळीस टक्के गावणार. तसं ह्याच्यात नव्याण्णव टक्के गावणार तुम्हाला.
हां ॲल्युमिनियमची भांडी खरं वापरली नाही पाहिजेत. हां, पहिलं आपण वापरतच नव्हतो, पण आपल्याकडे ही इंग्रजांनी सुरुवात केलेली आहे.
वापरले नाही पाहिजे. हां, आजार जास्त झाले ना, आणि आजार कंट्रोल आणायचं म्हटलं की हेच तुमचा साखर जरी जास्त असली तर हे माफिक ठेवतं, माफिक ठेवतं.
हे हां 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 मातीत बरोबर आहे की. बरोबर बरोबर. अं, ह्या चिनी मातीच्या भरण्यांची काय किंमत असते का?
चिनी माती नंबरवर किंमत राहते तुम्हाला.
हां, म्हणजे कसं काय?
बारा नंबरची असली की तुम्हाला एक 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 चारशे रुपयेपर्यंत तुम्हाला बसते.
होय, जे आपण लोणच्याला पहिले वापरायचं, चटणीला चटणीला वगैरे.
हा, दोन दोनशे चटणी कशाला बी यूज करू शकतो.
होय. तुमचं ऑनलाईनमध्ये देता का कुणाला ऑनलाईन पाहिजे असेल तरी?
ऑनलाईनमध्ये पाहिजे असेल तरी दे देऊया, पण त्या पद्धती ऑनलाईनच्या पद्धती पाहिजे, सुविधा पाहिजे.
सुविधा पाहिजे पाहिजे. तुमचा नंबर सांगा, कोणी जर संपर्क केला तर.
नंबर माझा आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट अठरा शहाण्णव.
हां, ठीक आहे ठीक आहे. तुमचं प्रॉपर ॲड्रेस काय इथं या जागेचा?
इथं दहिवडी रोड, स्वामी समर्थ मंदिर, वडूज.
वडूजपासून किती किलोमीटर?
वडूजपासून एक दोन तीन किलोमीटर आहे.
दोन तीन किलोमीटर अंतरावर तुम्हाला दहिवडी रोडला मिळणार आहे.
हां
ठीक आहे ठीक आहे. अं, ही पाणत्या वगैरे पण बनवलेल्या दिवाळीला ना?
हां, पण ते बी होलसेल बी मिळतं तुम्हाला. कसं मिळते इथं पण ते तुम्हाला होलसेलमध्ये शंभर आहे.
हां हां होलसेलमध्ये का? हां, हे झुंबर वगैरे. कारण मी लई दिवसापासून बघतोय बरं का, तर मी डोक्यात विचार करायचो की तुम्हाला परवडतंय कसं काय? तुम्ही बघतोय तर स्टॉल आहेच तुमचं इथं.
हा, स्टॉल म्हणजे असं कसं माझं बाहेर स्टॉल बाहेर भरपूर तशा मुलाखती झालेल्या आहेत.
हां,
तसं यूट्यूबला तुम्ही जरी बघितलं तर माझ्या मुलाखती येते.
होय.
हां,
कुठल्या कुठल्या चॅनलमध्ये
आता चॅनल चॅनल तसं मला वाचता येतं, माझं शिक्षण नाही ना, तसं शिक्षण नाही.
माहीत नाही. बरं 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 ठीक. बरं बरं बरं. नाही नाही, तुम्ही आपल्या भागात एवढं एकच दुकान आहे आणि तुम्ही चांगला उपक्रम चालवताय सातारा जिल्ह्यामध्ये.
हा, एकच. हम्म.
ठीक आहे, धन्यवाद. ते तव वगैरे आहेत का त्या साईडला?
ते तवा आहेत, कढई आहेत, हे साध्यामध्ये आपल्या इकडे बनवलेल्या कढई आहेत त्या.
तव कडे आहेत का त्या त्या खालच्या?
हां, आपल्यामध्ये जसं बाहेर कसं फिनिशिंग म्हणजे आपल्या मातीला फिनिशिंग येत नाही, आणि ती चांगली राहते आपली माती.
हां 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 हां. आणि ही तव तवाला ही भाकरीसाठी का ते चप भाकरी चपाती?
हा, तवा बी आहेत, भाकरी भाकरी रोटी फुलकी
हां हां. त्या आणि त्या मोठ्याकडे बाहेरच्या आहेत का?
बाहेर बाहेरून येते.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे. या कडे काय किमतीच्या आहेत या?
इकडे सव्वा दोनशे किंमत सांगते. एक चार माणसाची आहे इकडे.
हो, आणि ती बाहेरची आल्या त्या?
एक तीनशे साठ.
तीनशे साठ ना?
तीनशे साठ.
तव्याचे वगैरे?
तव्याची असा नुसता तवा घेतला तर एक शंभर रुपयेपर्यंत आहे.
हो.
आणि आणि एकदम फुल साईजमध्ये तवा आहे, कट साईजमध्ये नाही. कट साईजमध्ये म्हणलं की थोडा बारीक येणार, त्याची किंमत बी कमी येणार.
हो. बरोबर.
भाकरी बी तुमची बारीक येणार त्याच्यात असं आहे.
हां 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 हां. ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद साहेब. हां. हे तुमचा बोर्ड आहे काय? मोबाईल नंबर वगैरे लिहिलेला आहे?
बोर्ड आहे हा, ह्याच्यावर सारा आहे तुम्हाला.
हां हां.